आज आपली फिटिंग होती चांदवड गावात. तर सकाळी उठलो, माणसाला घ्यायला गेलो, माणूस घेतला, थेट निघालो चांदवडकडे.
तुझा तुला तू दे रे दिलासा.
चांदवडला पोचताच कालची पावसात झालेली अर्धी फिटिंग आज पूर्ण करण्यासाठी आम्ही आलो होतो. घर मालक बसले, हे आमचा माणूस आल्या आल्या कामाला भेटला. चला, सर्व मटेरियल रेडी झालं आहे. चला चला, आमचा माणूस काल पावसामुळं काम थांबलं होतं, त्याच्यामुळं आज जास्त तावात आलेलं आहे. जोरात काम चालू केलं भाऊनी. चला, हे सोस खड्ड्यात आपण पाईप सोडण्यासाठी होल मारायचं काम चालू आहे. घर मालकाने आज आमच्यासाठी स्पेशल चहा आणला होता, त्याच्यामुळं म्हटलं काम थांबून जरासं चहा पिऊ घेऊ. चला, काम चालू करूया आपण. बघू शकता, आम्ही कामाला आता भिडलेलो आहे. मित्रांनो, आपण सर्वांना आमचा ब्लॉग जर आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. आपले फिटिंगला सपोर्ट करा. आपण फिटिंग ऑल महाराष्ट्रात करत असतो. तर ऑल महाराष्ट्र. हा आपला पहिला ब्लॉग आहे.
येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा सपान सकळ.
आपल्या ब्लॉगचं नाव आहे आश्विनी प्लंबीग सर्व्हिस ऑल महाराष्ट्र.
करू दे, उजेड पडू दे तुझा, नशीब चावर काढीत मागर धीरला बगन तुझ्या. होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा.
बघू शकता, आपला हा 85% फिटिंग झालेली आहे.